आज लोक तुम्ही टीव्हीवर म्हणा, पेपरात म्हणा, एखाद्या रेडिओवर म्हणा, व्हॉट्सअपवर म्हणा, सोशल मीडियावर म्हणा, बातमी ऐकली असेल की बा घरून दागिने चोरी गेले, दारून गाडी चोरीला गेली, खोट्यावरचा बैल चोरीला गेला आणि गव्हाणीतला चारा चोरीला गेला. पण मी आज अचलपूर तालुक्यातल्या खरपी गावात या ठिकाणी आलो. माणूस आहे अमीन खान, पिक्चरातले नाही, इकडचे साधारण माणूस आहे. यायचा म्हटलं चक्क प्लॉट चोरीला गेला. अरे बाप, प्लॉट चोरीला गेला. मी आता विचारच पडला, म्हटलं प्लॉट चोरीला कसा गेला? तर मी स्वतः जागेवर आलो आणि त्याचा प्लॉट पाहिला, प्लॉट गायब आहे. पण त्या प्लॉटची खरेदी माझ्याजवळ आहे. आता त्या माणसाचं या खरेदीबद्दल काय म्हणणं आहे हे आपण टोटल ऐकून. बातमी कशी आहे हो? मी बोलतो कागदा भरोशावर. ते सौ बका एक लिका जुन्या काळातले लोक म्हणत की नाही, त्यातला आपला असा कार्यक्रम आहे. अत्यंत रंजक अशी बातमी आहे. फक्त बातमी दादा, जो कोणी फिर्यादी आहे त्याची काय तक्रार आहे तुम्ही ऐकून घ्या फक्त. माझ्यासोबत खरपीतला असा एक चेहरा आहे, चेहरा इकडे पाहून राहिले काय, प्लॉट विकत घेतला आणि प्लॉट गायब आहे. तसे अमीन भैया आहेत आमचे खान. का हो अमीन भैया, काय मॅटर काय नेमकं सांगा ना मला.
मैंने ये प्लाट लिया, ये खरीदी करके लिया. यहाँ प्लाट था, ये प्लाट ही नहीं दिख रहा मेरे को. मैं ग्राम पंचायत में 10 बार जाके आ गया कि मेरा प्लाट कहाँ गया? वो बोलते हमको मालूम नहीं. उन्होंने मेरे को टैक्स पावती दी है, आठा दिए.
अरे रे, काय म्हटलं, काय दिली?
आठा बी दिले, टॅक्स पावती दिले, सर्व दिले मले. अरे मी अब सांगून झाला त्याले, तू बोलतो काय काय त्याच्या, आम्हाला माहित नाही काही.
बरं, मला एक सांगा, मला एक सांगा, ठीक आहे, समजलं. तुम्ही ज्या टाइमला हा प्लॉट विकत घेतला त्या टाइमला डोळ्यानं पाहिलता का हवेत विकत घेतला?
नाही, पाहिलं ना मी. आलता मी इकडे आलतो, तर पाहिला मी. इकडे प्लाट था. अब वो ग्राम पंचायत से क्या करे हमको मालूम नहीं. अब ग्राम पंचायत आपको हम बोल रहे आठा दो, तो बोलते हमने रद्द कर दिए. रद्द कौन से बेस पे किए? मैंने तहसील से पूरी खरीदी की है, ऑनलाइन चालान भरा मैंने इसकी.
दाखवा ना ते चालन, दाखवा ना आमच्या पहिले.
हाँ, ये चालान भरा मैंने.
हे जे दिसून राहिलं, हे सांगा हे चालान आहे म्हणून.
ये चालान भरा मैंने.
हे पहा, हे चालान आहे 1080 रुपयाचं. हे पहा, हे चालानची कॉपी आहे, हे चालानची कॉपी आहे याची. आणि याशिवाय खरेदी खत आहे, 40,000 रुपये, 80,000 रुपये खरेदी खत आहे. बरं, मला एक सांगा, हा प्लॉट कोणाकडून घेतला तुम्ही?
मी समीर, सय्यद समीर.
सय्यद समीर.
हो.
बरं, ज्या टाइमला हा तुम्ही प्लॉट घेतला, समजा ठीक आहे, तुम्ही हा प्लॉट घेतला, तुमच्या डोळ्यानं पाहिलता का नाही, का त्याने दाखवला का नाही त्या विकणाऱ्या माणसानं?
हो. नाही, ते दाखवलं, त्यानं बी दाखवला, मी बी आलतो. फिर बाद में मैं आया तो फिर पीछे के लोग मेरे अंग पे आ गए. फिर पीछे के लोग मेरे अंग पे आ रहे हैं, वो मेरे को अंग पे पत्थर मार रहे हैं कि हमारा प्लाट है, तेरा कुछ भी नहीं है यहाँ पर. तो मैं ग्राम पंचायत को बोल रहा था, तुमने मेरे को आठा कैसा दिए? जब तुमने आठे में मैंने खरीदी की है, तहसील में जाके खरीदी की, इतना पैसा लगाया, अब ग्राम पंचायत को बोल रहा है कि मेरे को पैसा वापस दो, तो तेरे से जो होता वो कर ले, ऐसा बोल रहा मेरे को अब.
बरं, मला एक साधी गोष्ट सांगा, ज्या माणसानं तुम्हाला प्लॉट विकला त्या माणसाला आणलं नाही का तुम्ही हे मॅटर झाल्यावर?
मैं वो भी आया था ना. वो भी आया तो बोलता तू ग्राम पंचायत क्यों नहीं पड़, बोलते हमने तेरे को दे दिए ना, जब ग्राम पंचायत का आठा था, तेरे को टैक्स पावती दिए, तेरे को सब करके दिए, तब हमारा क्या मैटर है? बोलते तू ग्राम पंचायत कुछ करना, बोलते क्या है तू. अब ग्राम पंचायत वाले बोलते हमने रद्द कर दिए. अब रद्द कर दिए तो मैं बोल रहा कि तुम इतना बड़ा मैंने तहसील से खरीदी करा, तुमने मेरे को आठा क्यों दिए? फिर तुमने रद्द कर दिए, मेरे को आठा दिए, मेरे नाम पे भी टैक्स पावती दिए ना मेरे को.
म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे, अस्तित्वात नसलेल्या प्लॉट बद्दल आठा न टॅक्स पावती बी दिली?
हा, दिली ना मला.
हा?
माझ्या पास है ना ये ग्राम पंचायत का आठा माझ्या नावावर.
हा.
ये नावावर, माझ्या नावावर ग्राम पंचायत का आठा.
आठ भी दिले मला.
बरं, मला एक सांगा, तुम्ही या सदर प्रकरणाबद्दल किती ठिकाणी तक्रारी केल्या आता लोक?
मैं नजूल ऑफिस में गया, हर जगह गया, थाने में भी गया, सब जगह जा जाके हार मान लिया. मेरा कोई उपाय नहीं निकला, तो आखिर फिर आपके पास में आया मैं ये उपाय के लिए.
बरं, मला एक भैया, एक साधी गोष्ट सांगा. आता मी एखादी गोष्ट घेतो, ते मी डोळ्यानं पाहतो. तुम्ही ते नक्की डोळ्यानं पाहिलं का? ज्या माणसाजवळ विकलं त्यावेळेस पाहिलं का? तुम्ही क्लिअरिफिकेशन करून घेतलं होतं का, हेच जागा आपली आहे म्हणून?
ये यहाँ पर झोपड़ा था, 6 साल तक के झोपड़ा रहा, जागो ने यहाँ दारू बेचा 6 साल तक की. यहाँ झोपड़ा था, झोपड़े में 6 साल तक के दारू बेचा उनने, आजू बाजू वाले पूछ भी सकते, उसका झोपड़ा था यहाँ पे पहले. इसलिए अपने लिए उसको, जब झोपड़ा था तो अभी इन्होंने गिरा दिए उसको. अभी गिरा दिए, बोले जगह हमारी है.
बरं, हे तुम्हाला तुम्ही नेमकं आता 17 मध्ये तुमची खरेदी झाली, 2025 मध्ये कसा काय जाग आला तुम्हाला एकदम जागेबद्दल या?
नहीं तो बस साल 2 साल से जाना आना कर ही रहे, ग्राम पंचायत में जा रहे हैं, यहाँ जा रहे हैं, इसको बोल रहे हैं, उसको बोल रहे हैं, कोई मेरा सहयोग ही नहीं कर रहे.
घरकुल. बरं, माहित मला असं माहित झालं की तुम्हाला या घरकुलही सँक्शन झाला.
तो मैं घरकुल के लिए कर रहा था ना, ग्राम पंचायत वाले बोले नाम पर होऊंगा तो हम तो घरकुल देते. तो मैं घरकुल के लिए वो कर रहा तो बोलते हमने रद्द कर दी, ऐसा बोल रहा मेरे को. ये तो मेरे पास तो पूरी खरीदी है टोटल, मेरे नाम पर है, इसलिए मैं घरकुल गैस वो कर रहा था यहाँ पर.
<laughs> तर आता हे मॅटर आहे भाऊ, या मॅटरच्या ह्याच्यात हे हातात या माणसाची खरेदी आहे. आता थोडासा कसा, थोडासा भाषेचा प्रश्न आहे, मला हिंदी जमत नाही, इंग्रजी आपल्याला दिवसात कोणाच्या अंगलनं जमत नाही. आणि हा रात याचा ॲटम जो आहे याच्यावर टोटल खरेदी आहे, पण खरेदी असल्यावर या ठिकाणी कोणत्याच प्रकारची जागा दिसून नाही राहिली. या माणसानं साऱ्याच ठिकाणी तक्रारी केल्या की बा माई जागा द्या, माई जागा द्या, ह्या जागा याचा पत्ता नाही. म्हणजे अमरावती जिल्ह्यात, महाराष्ट्रात हे पहिलं प्रकरण असं असेल की चक्क प्लॉट चोरीला गेला. आता हा प्लॉट चोरीला गेला माणूस हा प्रत्येक ठिकाणी फिरू फिरू थकलाय. शेवटी माझा आला हा माणूस. या माणसाने सांगितलं मला काहीतरी मदत करा. मुळात काय आहे की या माणसाले तुम्ही पाहिलं असेल कोण्या पद्धतीनं बोलला, पण मी जे काय बोलून राहिलो की नाही, हे फक्त या कागदाच्या भरोश्यावर बनवलं. खरेदी खत आहे, ई चालान आहे, याशिवाय ग्रामपंचायतचा आटही आहे, याशिवाय टॅक्स पावती आहे. एवढा मोठा तितंबा असूनही हा माणूस निरा वर डोळे करूनच बसलाय. या प्रकरणात आता प्रशासकीय यंत्रणा कोणाजवळ जाईल माणूस हा? या माणसानं कोणाच्या तोंडाकडे पाहणार, चोरी गेला प्लॉट कसा भेटील, यासाठी हा सारा तितंबा चालू आहे. बा, मी कोणती बातमी करतो की नाही, या कागदाच्या भरोश्यावर केली. खरेदी खत आहे, या खरेदी खताच्या भरोश्यावर मी ही बातमी केली. याला आठ अटॅच आहे, याला सारेच कागदपत्र अटॅच आहेत. पहा किती रंजक बातमी आहे. म्हणजे चक्क अमीन खान याचा प्लॉट गेला चोरीले, हे बातमी पाहणार राजो. असे जर तितंबे झाले ना, तर माणसाला एखाद्या वेळेस पुरं घर चोरीला जाऊ शकते. अशा प्रकारचं घोर कलयुग सध्या जगात लागला आहे म्हटलं.